Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा शहरातील जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा आणि जिल्हा परिषद केंद्रीय शाळामधील 50 होतकरू आणि गरीब विद्यार्थिनींना व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या वतीने दिनांक 2 जुलै रोजी शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी मणेक घोष यांच्या हस्ते हे साहित्य वाटप करण्यात आले. आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या दुर्बल परिस्थितीतील मुलींच्या शिक्षणासाठी पुढाकार घेणारी शाळा म्हणजे जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळा असल्याची ओळख आहे. शालेय साहित्य वाटप कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे गटविकास अधिकारी संतोष नागटिळक, प्राथमिक शिक्षणाधिकारी अशोक पाटील, गटशिक्षणाधिकारी अर्जुन जाधव, मुख्याध्यापक अंकुशराव जाधव, मुख्याध्यापक विटकर यांच्यासह आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपक्रमशील शिक्षिका पल्लवी चव्हाण होरे यांनी बसवलेले स्वागत गीत विद्यार्थी यांनी सादर केले, तर व्हॉइस ऑफ मीडिया जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद यांनी प्रास्ताविक केले. या शाळेतील इयत्ता पहिली ते आठव्या वर्गापर्यंतच्या विद्यार्थ्यांना शासनाकडून पाठ्यपुस्तके मोफत मिळतात, परंतु त्या व्यतिरिक्त लागणारे इतर शैक्षणिक साहित्य, उदाहरणार्थ वही, पेन, पेन्सिल, कंपास, दप्तर आदी साहित्य काही विद्यार्थिनींना त्यांचे पालक देऊ शकत नाहीत. गरीब मुलींना शैक्षणिक साहित्याची भेटवस्तू देण्याचे व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाने ठरवले. पत्रकार संघाने दाखवलेल्या सामाजिक जाणीवेबद्दल मुख्याधिकारी मणेक घोष यांनी कौतुक केले. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश काशीद, तालुकाध्यक्ष प्रमोद वेदपाठक, कार्याध्यक्ष मुजीब काजी, सचिव तानाजी घोडके, मराठवाडा सदस्य आप्पासाहेब शिंदे, तालुका उपाध्यक्ष अलीम शेख, रवींद्र तांबे, संतोष शिंदे, श्रीराम विध्व, फारुख शेख, दत्ता नरुटे, विजय मेहेर, उत्तेश्वर शिंदे, रावसाहेब काळे, समीर ओव्हाळ यांच्यासह आदी पत्रकार उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद कन्या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अंकुशराव जाधव, लांडगे DU Santosh Owhal, Shrimati SY Thakur, Shrimati Vidhate UV, Shrimati Chavan PG, Shrimati Munde DN, Shrimati Shinde GS. जिल्हा परिषद केंद्रीय शाळेत मुख्याध्यापक रवींद्र थोरात, महादेव विटकर, फैयाज इनामदार यांनी पुढाकार घेतला.
आमची दाखला झाली आणि त्याच्यानंतर मी 12वी क्लासला निघाले ते शाळापासून, है ना. म्हणजे 12 वर्ष एकच शाळेमध्ये मी शिकलो. शासकीय शाळा होती, म्हणजे इमारत थोडं 2-3 मजल्याची होती, म्हणजे मोठी शाळा होती कोलकातामध्ये आणि त्याच्यामध्ये एवढं काही जगा वगा नसते आणि शिक्षक खूप असायचे. पण म्हणजे गावातल्या जी शाळा आहे, मेनली जिल्हा परिषद शाळा आहे नेमकं, म्हणजे मी ट्रायबल प्रोजेक्टमध्ये पण काम केलं तिकडे. शासकीय आश्रमशाळा म्हणून असते, रहिवासी शाळा असते. पण जिल्हा परिषद शाळामध्ये काय आहे की एक एकंदरीत जर तुम्ही पाहिले तर इकडे पूर्ण समाजाचे एक जे कंट्रीब्युशन मी म्हणतोय ते पूर्ण कंट्रीब्युशन राहत आहे इकडे. म्हणजे शाळा म्हणजे फक्त शिक्षक, म्हणजे शिक्षक शिकवणारच असे शाळाचे एक स्तंभ आहे प्रत्येक शिक्षक आणि मुख्याध्यापक. पण गावातलं जे शाळा असते त्याच्यामध्ये शिक्षक सोडूनही म्हणजे समाजाचे इतर घटक जे आहे, जेणेकरून जे बरेच वेळा असं सांगितले की आमचे गटविकास अधिकारी नागटिळक साहेब आहे, त्यांचीही पण सहकार्य आहे. आणि गट शिक्षण अधिकारी साहेब नकलेक साहेब जे आहे, दोन दोन शासकीय नोकरी सोडून ते अल्टिमेटली ते सगळे क्लास 1 जॉब सोडून अल्टिमेटली ते बीडीओ पदावर आले ते. म्हणजे मुंबईमध्ये त्यांची नोकरी होती मला वाटते आणि मुंबई सोडून परांडा तालुक्यामध्ये आले ते, म्हणजे ते कौतुकीची पात्र आहे. म्हणजे आणि सोसायटीचे बाकीचे पालक ते पण एकंदरीत याच्यामध्ये इन्व्हॉल्व राहते. शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती असते, म्हणजे सोसायटीचे जे इतर घटक आहे ते पुंखानुपुंख निर्माण राहते. आणि आता जे अभूतपूर्व कार्यक्रम आहे, म्हणजे इकडे पत्रकार जे संघटना आहे त्यांचे जे हे कार्यक्रम आहे हा खूप इनोव्हेटिव्ह कार्यक्रम आहे. मला वाटतं की प्रथम माझा पहिल्यांदा असा कार्यक्रम आहे ज्या ठिकाणी म्हणजे पत्रकार संघटनाने जिल्ह्यात पहिला आहे. म्हणजे मी पण दोन दोन जिल्ह्यामध्ये काम केलं, पण पत्रकार संघटना शाळेमध्ये साहित्य वाटप आणि अशा प्रकारचा कार्यक्रम पहिल्यांदाच आहे आणि हेही खूप चांगला सुरुवात आहे. आणि मला वाटतं की जे व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना जे आहे त्यांच्या या कामाबद्दल खूप कौतुक आणि खूप आभार मानतो, शुभेच्छा देतो. आणि त्यांची जे पुढील वाटचाल आहे पत्रकार संघटनाचे, माझी खात्री आहे की नक्कीच पुढे सुद्धा असा त्यांचे जे सुंदर कार्यक्रम आहे, अभूतपूर्व कार्यक्रम आहे, इनोव्हेटिव्ह जे नाविन्यपूर्ण कार्यक्रम आहे हा चालूच राहतील. आणि असं सहकार्यामुळे समाजाचे म्हणजे आमच्या इकडे जे शाळेमध्ये मुलं आहेत त्यांच्या काही ना काही नक्कीच त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट घडेल. आणि जसं त्यांनी सांगितलं की एक दिन नंतर तुमचे जे आयुष्यात तुम्ही काहीतरी खूप चांगला करणार, ते चांगला करण्याची विविध प्रकार असते. त्याच्यामध्ये तुम्ही शाळेमध्ये शिक्षकही होऊ शकते, शाळेचे मुख्याध्यापक होऊ शकते, तुम्ही बीडीओ होऊ शकतोय, गट शिक्षणाधिकारी होऊ शकतोय, शिक्षणाधिकारी होऊ शकतोय आणि एखादा चांगला पत्रकारही सुद्धा तुम्ही होऊ शकतोय. तेही समाजाचे मूळ स्तंभ आहे, ठीक आहे ना. म्हणजे आम्ही <clears throat> आता आमच्या भारतामध्ये संविधानाचे 3 स्तंभ असते आणि आता पत्रकाराला चौथा स्तंभ म्हणूनच शासन कन्सिडर करतोय, कारण मुख्य घटक असते समाजाचे. समाजाची बातमी आहे, आता गावखेड्यातलं जी बातमी आहे, गावखेड्यातलं बातमी शासनाकडून पोहोचवणे आणि इतर राज्यामध्ये सुद्धा आणि इतर पूर्ण देशामध्ये काय चाललंय त्याची बातमी ते गावगावातलं पसरणे हा सुद्धा एक चांगली जबाबदारी आणि खूप महत्त्वपूर्ण जबाबदारी आहे. तर आता या कार्यक्रम म्हणजे आता एक पुन्हा एक कार्यक्रम आहे, तर ह्या कार्यक्रमामध्ये तुम्ही आम्हाला बोलवले. माझा म्हणजे जवळपास आता 2016 जरी काउंट केलं तर म्हणजे 18 वर्ष झालं मी शाळेतून बाहेर पडलो. तर 18 वर्ष झाल्यानंतर म्हणजे जेव्हा जेव्हा मी शाळेमध्ये येतो तेव्हा खूप चांगलं वाटतंय मला. एक तर म्हणजे स्वतःला ते शाळेचे जे दिवस होते ते पुन्हा एकदा इन्व्हॉल्व होण्याची ते याच्यामध्ये आमची संधी मिळते आम्हाला. <clears throat> आम्हाला या कार्यक्रमामध्ये बोलवले त्याच्यासाठी आम्ही पूर्ण जे व्हॉइस ऑफ मीडिया जे पत्रकार संघटना त्याचे प्रत्येक पत्रकार यांचे आभारी आहोत आणि त्यांना धन्यवाद करतो. आणि बीडीओ साहेब या ठिकाणी बीडीओ साहेब आणि इतर जे लोक उपस्थित आहेत त्यांनाही धन्यवाद देतो आणि तुमच्या सगळ्यांसाठी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आणि माझं असं म्हणणं आहे की परमेश्वर तुमचं जे आहे आयुष्य सुखमय करेल ह्या सांगून आम्ही.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.